देऊ शकलो नाही तर मी तुम्हाला लढायला स्वाभिमान दिलाय. आज खरं उणीव भासते. माननीय छगनरावजी भुजबळ ठाम भूमिका घेतायत. गावगाड्यातला ओबीसी बांधव त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहतोय. आणि काही माणसं मला बोलत होते, 2 मिनिटं शांत चित्तानं ऐका ऐका. काही माणसं मला बोलत होती, हाके सर आपली माणसं बोलत नाहीत, हाके सर आपली माणसं बोलत नाहीत, हाके सर आपली माणसं बोलत नाहीत. वंदनीय गोपीनाथराव मुंडे यांची लेक सुद्धा जबाबदारीनं बोलली, जबाबदारीनं. जबाबदारी आहे त्यांच्या खांद्यावर. गावगाड्यातल्या हर एक माणसाच्या हिताचं संरक्षण करणारे मोजून मोपून, अरे आपण जबाबदारीच्या पदावर आहे. संविधान मानणारी, कायदा मानणारी. हे का बोलतोय मी तुमच्या समोर? कारण गावगाड्यातला एक एक आमदार बोलायला लागेल, एक एक मंत्री बोलायला लागेल. थोडा दिवस थांबा तुम्ही, फक्त एकी दाखवा, एकी. अरे मुंबईला झुंड घेऊन गेला म्हणून मुख्यमंत्री तुमच्या समोर लीन झाला आणि आमचा गावगाड्यातला 50% ओबीसी आणि आमची आंबेडकरी जनता, अरे आम्ही थोडे थोडे जरी एकत्रित आलो ना, थोडी थोडी माणसं, कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मला 340व्या कलमामध्ये आरक्षण दिलं, 341व्या कलमामध्ये SC ला दिलं, 342व्या कलमामध्ये ST ला दिलं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, आता हे म्हणतोय ना, आमची लेकरं गरीब झाले आम्हाला आरक्षण पाहिजे, आमची लेकरं गरीब झाली आम्हाला आरक्षण पाहिजे. कसं देत नाही बघतोच, आणि कसं कसं देत नाही बघतोच. अरे अरे थांबा थांबा, ओ थांबा, एक बटोळे मामा कुठे आहेत? आता आपण त्यांच्या प्रत्येक गोष्टीला उत्तर देत बसायचं नाही. आमचा बटोळे मामा एकटा बास आहे बरं का. आरक्षण कुणाला दिलं गेलं? आरक्षण गाव कुसाच्या बाहेर असणाऱ्या, डोंगराच्या कुशीला असणाऱ्या गावगाड्यामध्ये शारीरिक श्रमाचं काम करणाऱ्या माणसाला इथल्या व्यवस्थेनं शेकडो वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या ज्या म्हणून लोकांना गावच्या ग्रामदैवताच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश नाकारला, धनगराला ढोल वाजवायला लावला, भोयाला पालखीचा खांदा द्यायला लावला, नाभिकाला ड्युटीमध्ये तेल ओतायला लावलं.
गावगाड्यातल्या 18 पगड जातीच्या लोकांना दुय्यम दर्जाची वागणूक ज्या जागीरदारांनी दिली, ज्या वतनदारांनी दिली, गावच्या पाटलांनी दिली, गावच्या देशमुख वतनदारांनी दिली, त्या माणसांना सुद्धा मला शिक्षणाच्या प्रक्रियेत आणायचं आहे, त्या माणसांना सुद्धा मला मान सन्मानानं जगवायचं आहे, असं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले. शांत चित्तानं ऐकायचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, ज्या घरातली महिला चाऱ्याच्या आणि सरपणाच्या शोधार्थ डोंगराच्या कुशीला जाते ते घर कधी सुधारलेलं असू शकत नाही. ज्या घरातली महिला ऊसतोडीचं काम करते, ज्या घरातली महिला मेंढपाळीच्या व्यवसायाचं काम करते, त्या माणसांना मला शिक्षणाच्या प्रक्रियेत आणायचंय, असं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले. आणि ह्या जरांग्यानं खुळखुळ्यानं, अरे ज्यांनी आरक्षण दिलं, ज्यांना सामाजिक न्याय दिला, गावगाड्यातल्या शेवटच्या घटकापर्यंत सुग्रास असा स्वयंपाक या लोकशाहीच्या माध्यमातून पोहोचवला, त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो या खुळखुळ्याच्या एकदाही बॅनरवर दिसला नाही. टाकला बाबासाहेबांचा फोटो? टाकला राजर्षी शाहूराजाचा फोटो? टाकला महात्मा ज्योतिराव फुलेंचा फोटो? दोघांच ऐका ऐका. अरे रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, रयतेचे राजे शिवाजी महाराजांच्या आपल्या सर्व स्वराज्याच्या निर्मितीसाठी जीवाची कुर्बानी कुणी दिली? मी कायम सांगतोय, सांगितलं पाहिजे, लोकांच्या डोक्यात प्रकाश पडला पाहिजे. जीवा महाले, शिवा काशीद, तानाजी मालुसरे, बहिर्जी नाईक, ह्या माणसांचं आरक्षण आहे. बघून घेतो, ओबीसी मधनच घेतो. तुम्ही आमचं खाल्लंय, तुम्ही आमचं खाल्लंय, तुझ्या बापाचं खाल्लंय, आणि तुम्ही आमचा महाराष्ट्र वरबडून खाल्ला त्याचं काय? गावच्या उपजाऊ जमिनी ह्यांच्या बापाच्या मालकीच्या, इथले कारखाने यांच्या बापाच्या मालकीचे, इथल्या आमदारक्या खासदारक्या यांच्या बापाच्या मालकीच्या, महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद यांच्या बापाच्या मालकीचं, गृहमंत्रीपद, महसूल मंत्रीपद, अर्थमंत्रीपद यांच्या बापाच्या मालकीचं, दुधाचे प्लांट, डीसीसी बँका यांच्या बापाच्या मालकीच्या. माझी सगळ्या लोकांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, जाती जातीची युती करावी लागेल, राजकारणाची समाजकारणाची शेती करावी लागेल. लातूर जिल्ह्यामधल्या एका माझ्या बांधवानं आत्महत्या केली, भरत कराड ना, भरत कराड नावाच्या पोराने आत्महत्या केली, नैराश्यातनं आत्महत्या केली. मुख्यमंत्री महोदय, आमच्या ओबीसी बांधवांच्या मनामध्ये राग आहे. आम्ही ज्या जबाबदारीने आम्ही तुम्हाला मतदान दिलं, आम्ही ज्या जबाबदारीने आम्ही तुम्हाला मतदान दिलं, आमच्या तांड्यावरून, वाड्यावरून, वस्त्यावरून, भटक्यांच्या घरामधून, पालामधून, गावगाड्यातल्या बलुत्याच्या आलुत्याच्या घरामधून, अरे या जरांगेच्या आणि जरांगेला सपोर्ट करणाऱ्या माणसाला विरोध करण्यासाठी म्हणून आम्ही तुम्हाला मतं दिली आणि तुम्ही मात्र एक GR काढला आणि एका अफिडेविटद्वारे या मराठा समाजाच्या सर्टिफिकेटसाठी, सुलभीकरणासाठी तुम्ही एक GR काढला आणि आमचं आरक्षण संपवलं. आता हे म्हणतात ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही. कसा धक्का लागला नाही बरं? अरे ही राज्यकर्ते जमात तुम्ही आमच्या भटक्यांच्या, ओबीसीच्या, बलुत्याच्या, आलुत्याच्या झोपड्यामध्ये घुसवली तुम्ही आणि तुम्ही म्हणताय ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. अरे तो विखे पाटील, अरे लाज वाटली पाहिजे तुला. पाचवी पिढी तुझी राजकारणात आहे, पाचवी पिढी. अरे कारखान्याशिवाय आणि वायनरी शिवाय तुम्ही काय केलं? माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यामधला माझा माळी समाज, धनगर समाज, वंजारी समाज, पिढ्यान पिढ्या माझ्या गोपीनाथराव मुंडेंनी सांगितलं, हा महाराष्ट्र आपल्याला चालवायचा आहे, हा महाराष्ट्र आपला आहे. मुख्यमंत्री महोदय, हा महाराष्ट्र यांच्या बापाचा नाही, हा महाराष्ट्र गावगाड्यातल्या 18 पगड जातीचा आहे. छत्रपती शिवरायांच्या रयतेचा महाराष्ट्र आहे. तुम्ही एका जातीचे मुख्यमंत्री आहात, तुम्ही झुंडशाहीला घाबरला, मग गावगाड्यातलं एकच घर कुंभाराचं आहे, एकच घर माझ्या पारधी समाजाचं आहे. अरे त्याला तुम्ही गावगाड्यामध्ये 8 दिवसाच्या पलीकडे त्याचं पाल राहू देत नाही. आजपर्यंत माझ्या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना नाथपंथी डवरे गोसावीला 8 दिवसाच्या पुढे पाल करून राहायचा या महाराष्ट्रातल्या गावामध्ये अधिकार नाही. त्यांचं आरक्षण तुम्ही राज्यकर्त्या लोकांना देणार, हे अजिबात चालणार नाही, देऊ शकत नाही. म्हणून माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे. घात केलाय ज्या भाजप म्हणतो की ओबीसी आमचा डीएनए आहे, तुमच्या खांद्यावरती आम्ही डोकं ठेवलं तर केसानं गळा कापायचं तुम्ही काम केलंय. दोनच मागण्या मी तुमच्या समोर व्यक्त करतो. एक उपसमिती विखे पाटलांच्या अध्यक्षतेखाली आहे, ओबीसीची उपसमिती माननीय चंद्रशेखर बावनकुळेंच्या अध्यक्षतेखाली आहे. पहिल्यांदा हा GR रद्द करा, दोन्ही उपसमित्या आमने सामने बसवा आणि मग GR काढा. संविधान काय म्हणतं, कायदा काय म्हणतं, मागास कोण, आणि मग आमचा मराठा बांधव जर मागास झाला असेल तर पुढे कोण गेलं?
अरे आरक्षण म्हणजे गरिबी हटाव आहे, आरक्षण म्हणजे सोन्याची कौलवरती बसतात. आणि असं जर असतं तर 1950ला माझ्या SC आणि ST बांधवांना आरक्षण भेटलंय, तुम्हाला आम्हाला 1994ला भेटलंय. अरे मग 1950 पासून जर आरक्षणामुळे घरावर सोन्याची कौलं बरसत असती, जरांग्या खुळखुळ्या घरावर सोन्याची कौलं येत नाही. माझ्या SC आणि ST बांधवांच्या घरावरती आजपर्यंत सोन्याची कौलं बसली असती, नाही बसली. कारण वाढपी तुम्ही आहे, वाढपी. इकडे विखे पाटील, इकडे पंडित पाटील, तिकडे सोळंकी पाटील आणि इकडे अजून कोण मोहिते पाटील, अजून तिकडे कोण पवार पाटील. अरे मत द्यायची वेळ आली, मत द्यायची वेळ आली, आमच्या पोत्यावर बसलं.